नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
Akola जिल्ह्यात व बाळापूर तालुक्यात तेल्हारा, अकोट, पातूर काल झालेल्या अवकाळी पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातला आहे. काही शेतकऱ्यांना अवकाळी दिलासा मिळाला तरी काही शेतकऱ्यांची निराशा झाली. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. टरबूज, संत्री, गहू, कांदा, हरभरा, ज्वारी अशा सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अकोला जिल्ह्यात सायंकाळी वादळी पावसासह काही भागात गारपीट झाली आहे. राज्यात मागील तीन ते चार वर्षात दुष्काळाचं सावट काहीसं कमी झालंय. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान हे न भरून येणारं आहे. खरं तर हा काळ रब्बीचे पीक पिकं घेणारा होता. मात्र फळपिकांचं झालेल्या नुकसानीनं शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास अवकाळीने हिरावून घेतलाय. तर याकडे अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी लक्ष देऊन नुकसान झालेल्या गहू, हरभरा, ज्वारी, कांदा, संत्री या पिकांचे सर्वे करण्याचे आदेश तलाठी यांना द्यावे व नुकसान झालेल्या अकोला जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, असे अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. सध्या बाळापूर तालुक्यामध्ये हरभरा, कांदा काढण्याचं काम चालू आहे. त्यामुळे लोहारा, कवठा, बहादुरा, निंबा, हाता, जानोरी, वझेगाव, अंदुरा या परिसरात काल झालेल्या अवकाळी पावसामुळे या परिसरातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Balapur, Akola.